नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दरवर्षी शिक्षक दिनानिमित्त देण्यात येणारा यंदाचा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार निपाणी गटशिक्षण अधिकारी कार्यालय रेंज अंतर्गत येणाऱ्या निपाणी तालुक्यातील माध्यमिक गटातून चांद शिरदवाड माध्यमिक शाळेतील शिक्षक संतोष पाटील यांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. पुरस्काराचे वितरण 5 रोजी चिकोडी येथे झालेल्या जिल्हास्तरीय शिक्षक दिन कार्यक्रमात देण्यात आले. विशेष म्हणजे यंदा माध्यमिक विज्ञान शिक्षकांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी जाहीर झालेल्या पुरस्कारामध्ये माध्यमिक गटातून चांद शिरदवाड सरकारी हायस्कूलचे शिक्षक संतोष पाटील यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. संतोष पाटील हे मूळचे बेडकिहाळ येथील रहिवासी असून सध्या ते चांद शिरदवाड येथील सरकारी हायस्कूलमध्ये कार्यरत आहेत. त्यांची आतापर्यंत 18 वर्षे सेवा झाली आहे. ते विज्ञान विषयाचे शिक्षक असून त्यांनी या विषयातील विविध मॉडेल बनवणे यासह विज्ञान विषयाशी निगडीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. त्यांनी स्कूलमध्ये सीड बँक उघडली असून त्याद्वारे ते दरवर्षी विद्यार्थ्यांना नवनवीन वृक्षांच्या लागवडीबाबत प्रोत्साहित करतात. परिसरात साचलेल्या घनकचरा, प्लास्टिक निर्मूलन, स्वच्छता कामाचा उपक्रमही त्यांनी हाती घेतला. त्यांनी स्कूलमधील अध्यापनासह इतर ठिकाणच्या स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाबाबत मार्गदर्शन केले आहे. पर्यावरणवादी विचाराचे असणारे संतोष पाटील यांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक क्षेत्रातील उत्तम कार्यासाठी हा पुरस्कार प्राप्त झाला. विज्ञान विषयात मुलांना अधिक रस निर्माण करून विज्ञानासोबत जगण्याची कला शिकवत समाज उपयोगी व विद्यार्थी सक्षमीकरणासाठी त्यांचे विशेष प्रयत्न आहेत. विज्ञान वस्तू प्रदर्शनामध्ये मुलांना मार्गदर्शन करून त्यांनी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय असे अनेक पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. संतोष पाटील यांना क्षेत्र शिक्षण अधिकारी Mahadevi Naik, DYSP Revati Mathad, Hiremath sir, Khade sir, Mekkan Mardi sir, शाळेचे मुख्य शिक्षक नाडकर्णी, शाळेचे सर्व अध्यापक, शाळा सुधारणा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांचे, पालकांचे मार्गदर्शन लाभले. या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या शिक्षक संतोष पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.